महाराष्ट्र हे केवळ राज्य नाही, ही आहे संतांच्या आणि देवतांच्या पावलांनी पावन झालेली भूमी. कधी नदीकाठच्या शांत मंदिरात तर कधी डोंगर माथ्यावरच्या दिव्य देवालयात. महाराष्ट्रातील प्रत्येक भक्तिस्थळ सांगतंय एका अनोख्या श्रद्धेची गोष्ट. महड, tuljapur आणि Akkalkot तीन स्थळं, पण दिशा मात्र एकच. ही यात्रा म्हणजे भक्तीच्या सर्व रूपांचा अनुभव. आज आपण निघालो आहोत या पवित्र प्रवासाला, महाराष्ट्राच्या आध्यात्मिक इतिहासाला जवळून पाहायला. तर चला मंडळी, आमच्यासोबत सामील व्हा या दिव्य प्रवासात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजचा व्हिडिओ खास असणार आहे, कारण खूप दिवसाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आज तो दिवस आला आहे. आज आम्ही निघालो आहोत स्वामींना भेटायला, प्रत्यक्ष अक्कलकोटला. या क्षणाची आम्ही बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो आणि आज तो क्षण आला आहे. स्वामींनी बोलावल्याशिवाय तुम्ही अक्कलकोटला जाऊ शकत नाही असं म्हणतात, तर आम्हाला फायनली स्वामींचं बोलावणं आलंय आणि आम्ही निघालो. तर या व्हिडिओमध्ये आम्ही अक्कलकोटला कसे गेलो, इतर कोणती ठिकाणं केली, कुठे राहिलो आणि कसा प्रवास केला हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आम्हाला एकूण किती खर्च आला हेही सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही प्रवासाची सुरुवात अलिबागपासून केली. हा प्रवास एकूण 3 दिवसाचा झाला, म्हणजे आमच्या 2 वस्त्या होत्या. आमच्यासोबत आमची परी होती, त्यामुळे प्रवास ब्रेक घेत घेत केला आणि ती असल्यामुळे प्रवासाची शूटिंग करता आली नाही, परंतु जेवढं शक्य झालं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हाला पहाटे 5 वाजता प्रवासाला सुरुवात करायची होती, पण काही कारणांमुळे उशीर झाला. आमचं पहिलं ठिकाण होतं अष्टविनायकांपैकी एक, म्हणजे महडचा वरदविनायक. साधारण 8च्या दरम्यान आम्ही मंदिराजवळ पोहोचलो. गर्दी नव्हती म्हणून आमचं दर्शन लवकर झालं. अष्टविनायकात चौथा गणपती म्हणून महडचा वरदविनायक ओळखला जातो. वरद म्हणजे वरदान देणारा आणि विनायक म्हणजे गणपती, म्हणूनच दुःख दूर करणारा आणि सुख समृद्धी यश देणारा असा हा गणपती आहे. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौडकर यांना ती येथील तलावात 1690 साली सापडली. पुढे 1725 साली सुभेदार रामजी भिवळकर यांनी हे मंदिर बांधले. मूर्तीच्या शेजारी सतत दिवा तेवत ठेवलेला असतो. हा दिवा 1892 पासून तेवत आहे.
दर्शन घेतलं, चहा नाश्ता केला आणि पुढच्या प्रवासाला निघालो. पुण्यापर्यंत आल्यानंतर दोन मार्गाने आपण अक्कलकोटला जाऊ शकतो. एक मार्ग पुणे शहरातून बारामती मार्गे जातो आणि दुसरा सातारा मार्गे जातो. आमची चूक झाली की आम्ही पुणे शहरातून जाणारा मार्ग निवडला, त्यामुळे आम्हाला पुण्यातली ट्रॅफिक मिळाली आणि आमचे 2 तास ट्रॅफिकमध्ये गेले. पुणे शहरातून बाहेर पडलो आणि पुणे बारामती हायवेवर आम्ही उसाचा रस पिण्यासाठी ब्रेक घेतला.
बरी.
दुपार झाली होती आणि भूक पण लागली होती, म्हणून आम्ही बारामतीपासून थोडं अलीकडे जेवणासाठी ब्रेक घेतला. या हॉटेलमध्ये शाकाहारी जेवणावर 50% सूट होती आणि चवही अप्रतिम होती. जेवून निघालो आणि अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे आमचा प्रवास आणखीनच मंदावला. आम्ही tuljapur करून मग अक्कलकोटला जाणार होतो. तुळजापूरला पोहोचायला आम्हाला रात्रीचे 8 वाजले. पोहोचल्या पोहोचल्या लगेच दर्शनाला गेलो, पण रात्री खूपच गर्दी होती, त्यामुळे आम्हाला दर्शन घ्यायला उशीर झाला व आम्ही तुळजापूरमध्येच राहायचं ठरवलं. अखंड महाराष्ट्राची कुलदेवी तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत म्हणजे आई तुळजाभवानी. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात वसलेलं tuljapur हे पवित्र ठिकाण आणि इथेच वसली आहे मराठ्यांची आराध्य देवी आई तुळजाभवानी. असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेपूर्वी याच ठिकाणी येऊन तुळजाभवानी आईची प्रार्थना केली होती आणि देवीच्या कृपेनेच त्यांना भवानी तलवार प्राप्त झाली. देवीचं रूप महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखलं जातं. देवीच्या 8 हातात शस्त्र, त्रिशूळ, कमळ आणि इतर चिन्हे आहेत. हे मंदिर सुमारे 12व्या शतकात बांधण्यात आलं. मंदिराचं वैशिष्ट्य असं की त्याचा गाभारा जमिनीखाली आहे. भक्तांना पायऱ्यांनी खाली उतरून देवीचं दर्शन घ्यावं लागतं. या लॉजमध्ये आम्ही स्टे केला. 1500 रुपयामध्ये आम्हाला AC room मिळाला होता. नंतर नाश्ता करून पुन्हा मंदिरापर्यंत फेरफटका मारायला गेलो. सकाळचं वातावरण खूप प्रसन्न करणारं होतं.
इथे देवीच्या मूर्ती, फोटो फ्रेम्स, हळद कुंकू आणि देवीला लागणारी कवड्याची माळ तसेच प्रसादाची बरीच दुकाने आहेत. इथे राहण्यासाठी सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत. भक्त निवास सुद्धा आहे. आता आम्ही अक्कलकोटच्या प्रवासाला निघालो. तुळजापूरपासून Akkalkot साधारण 70 किलोमीटर अंतरावर आहे. आणि तो क्षण आला. साधारण 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही स्वामींच्या पवित्र नगरी अक्कलकोटमध्ये पोहोचलो. जसं अक्कलकोटमध्ये प्रवेश केला, मन अगदी भरून आलं. स्वामी भेटीची ओढ आता संपणार होती. मन खूप आनंदी आणि तेवढंच भावूक होतं. आम्ही साधारण दुपारी 12:30च्या आसपास अक्कलकोटमध्ये पोहोचलो. बुधवार होता, त्यामुळे वाटलं होतं की जास्त गर्दी नसेल, पण मधला वार असूनसुद्धा खूप भाविक आले होते. गाडी पार्क करून दर्शनासाठी जायला निघालो. गर्दी पाहून 1.5-2 तास लागतील असं वाटलं होतं. त्यात आमची परी होती, तिला घेऊन एवढा वेळ रांगेत उभं राहणं थोडं कठीण काम होतं. पण म्हणतात ना, अक्कलकोटमध्ये स्वामींची प्रचिती येतेच, आम्हाला सुद्धा आली. त्याचा सेपरेट व्हिडिओ मी टाकणार आहे. आमचं दर्शन झालं, स्वामींपाशी बराच वेळ बसलो आणि आम्ही अक्कलकोटमध्ये एक वस्ती करायचं ठरवलं. म्हणून मग रूम शोधायला लागलो. भक्तनिवास, यात्रीनिवास, यात्रीभवन सगळं फुल होतं. इतके भाविक आले होते. स्वामी कृपेने आम्हाला रूम मिळाली आणि सोबतच आम्हाला अन्नछत्रामध्ये महाप्रसादसुद्धा लवकर मिळाला. महाप्रसाद घेऊन आम्ही आराम करण्यासाठी रूमवर गेलो.
इथे सुद्धा आम्हाला 1800 रुपयामध्ये 5 बेडची प्रशस्त रूम मिळाली होती आणि रूम बाहेरचा परिसर म्हणजे अप्रतिम. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे आणि इथून वटवृक्ष मंदिर फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. दुपारी आराम करून संध्याकाळी आम्ही अक्कलकोटमधील इतर स्थळं पाहायला निघालो. पहिले गेलो श्री खंडोबा मंदिर येथे, जिथे स्वामींनी अक्कलकोटमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा मुक्काम केला होता. खंडोबांचं दर्शन घेतलं, स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेतलं आणि गेलो चोळप्पा महाराजांचा वाडा पाहायला. इथे स्वामींनी सुमारे 22 वर्ष वास्तव्य केलं. इथे आजही स्वामींनी वापरलेल्या काही वस्तू आहेत. तसेच स्वामींचे बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज यांच्यासोबत काढलेले फोटो आहेत. चोळप्पा महाराजांच्या घरासमोरच ही विहीर आहे, जी स्वामींनी त्यांच्या लघुशंकेतून निर्माण केली. चोळप्पा महाराजांच्या घरात गेलो. आमचं नशीब चांगलं म्हणून आम्हाला स्वामींच्या पादुकांचा अभिषेक करायला मिळाला. चोळप्पा महाराजांच्या वाड्यासमोरच स्वामींचं समाधी मठ आहे. इथेच स्वामींनी समाधी घेतली होती.
दर्शन घेतलं आणि आम्ही बाहेर आलो. आम्हाला बाळप्पा महाराज मठात जायचं होतं, पण पाऊस पडत होता आणि आमची परी झोपली, त्यामुळे जायला नाही जमलं. मग आम्ही पुन्हा वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिराकडे गेलो. आम्हाला प्रसाद, स्वामींच्या पादुका, स्वामींची मूर्ती घ्यायची होती. आमची बऱ्यापैकी खरेदी झाली आणि आम्ही रूमवर जायला निघणार तोवर मंदिरावारातच तुळजाभवानी आईचं मंदिर आहे, तिथे देवीची आरती चालू होती.
पदपङ्कज जय देवी जय देवी लक्ष्मी प्रचोदयात्. ओम.
देवीचं दर्शन घेतलं आणि रूमवर आलो. रात्रीचं जेवण केलं आणि झोपी गेलो. त्या रात्रीची झोप खरंच समाधानाची होती, स्वामी भेटीचं समाधान. दुसऱ्या दिवशी लवकर उठलो आणि पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. खरं सांगायचं तर अक्कलकोटमधून लवकर पाय निघत नाही. इथे प्रत्येक कणाकणात स्वामींचं अस्तित्व जाणवतं. स्वामींना पुन्हा एकदा वंदून आम्ही निघालो. यावेळेस आम्ही पंढरपूर सातारा मार्गे जायचं ठरवलं. दुपारी जेवण केलं आणि रस्ता खूप मोकळा असल्यामुळे संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंतच आम्ही घरी पोहोचलो. तर असा झाला आमचा तुळजापूर अक्कलकोट प्रवास. आता मी तुम्हाला आम्हाला एकूण किती खर्च आला ते सांगते.